गोसावी कुटुंबाचे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्यापाशी उपोषण सुरू. पोलीस अधिकाऱ्यांच्याकडून कारवाईचं आश्वासन, मात्र कारवाई होत नाही पर्यंत आंदोलन सुरू ठेवण्याचा आंदोलकांचा इशारा. मिरज तालुक्यातील बेडगमधील गोसावी कुटुंबावर पुन्हा एकदा जातीतून बहिष्कार टाकण्यात आलेला आहे. त्यांचे मंदिर आणि घर काढून घेतले असून आता कुटुंबावर खोटे गुन्हे दाखल केले जात आहेत, असा आरोप शिवाजी रामचंद्र जाधव गोसावी यांनी केलाय. मिरजेतील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याशेजारी गोसावी कुटुंबियांनी आमरण उपोषण सुरू केलेलं आहे. दरम्यान मिरज ग्रामीण पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक यशवंत तिप्पे यांनी आंदोलकांची भेट घेऊन आंदोलन मागे घेण्याची विनंती केली. संबंधित लोकांच्यावर कारवाई करण्याचं आश्वासन तिप्पे यांनी यावेळी दिले. तसेच पूर्ण चौकशी होईपर्यंत गोसावी कुटुंबावर कारवाई केली जाणार नाही, असं आश्वासन तिप्पे यांनी यावेळी दिलं. त्यावेळी RPI Ashok Kamble गटाचे प्रमुख अशोक कांबळे, सामाजिक कार्यकर्ते राकेश कांबळे, प्रभाकर नाईक, नितेश वाघमारे, राम कांबळे, शिवसेनेचे किरण कांबळे आणि सागर दरबारे उपस्थित होते.
मी शिवाजी रामचंद्र जाधव, माझं गाव बेडग, तालुका मिरज, जिल्हा सांगली. मी इथं आंबेडकर उद्यान पुतळ्यापाशी मला न्याय मिळायसाठी म्हणून उपोषणाला बसलेलो आहे. पोलीस प्रशासक सकाळी येऊन आमच्याकडनं आमच्या म्हणणं मान्य आहे का हे कागदपत्री त्यांनी घेऊन गेलेले आहेत. आमचं म्हणणं मान्य होऊपर्यंत आम्ही काय उठणार नाही उपोषणाला.